कशात तुम्ही? मजेत? मी आहे तुमचा लाडका महेश. मी ॲग्री यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आपल्याला ब्लॉग स्टार्ट करायचा. आता वाजले साडेचार. तर मला जायचं आहे भांडुपला, आगरी महोत्सव आहे, तिकडे शूट करणार आहे. तर चला.
जाने वाली पंद्रह डिब्बों की तेज लोकल है. ये लोकल घाटकोपर मुलुंड वाजून सदतीस मिनिटांची कल्याणला जाणारी पंधरा डब्यांची जलद लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर येत आहे. ही लोकल घाटकोपर, मुलुंड, ठाणे, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल. पाच बजकर सदतीस मिनिट.
तर मित्रांनो, मी ठाणा गाडी पकडलेली आहे, तर आम्ही दोघंजण आहेत, आम्ही दोघंजण जाणार आहे. तर चला भेटूया आपण. महोत्सव महाराष्ट्राचा संस्कृती आणि परंपरेचा महाराष्ट्र महोत्सवमध्ये आम्ही तुमचं स्वागत करत आहे. आणि आता आम्ही इथे ब्लॉग शूट करणार आहे. तर आपण काय व्हरायटी आहेत आणि तिथं काय आहे तर बदले ते तिथं जाणून घ्या आपण. आता आपण बघूया, तुम्ही लाईटिंग केली आहे तर बघू शकता इकडे, आणि एवढं छान केलं आहे. तर तुम्हाला इथं लाईटिंग दाखवतो. आणि मेन म्हणजे बघू शकता, आपण आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला दाखवतो कसं महोत्सवाचा आनंद आहे तो. तुम्ही मजा घ्या, आनंद घ्या. चला तर मित्रांनो, बघू शकता आम्ही आता पोचलोय महोत्सवला, महाराष्ट्र महोत्सवमध्ये. तर आम्ही तिकडे आतमध्ये गेल्यानंतर बघणार, तुमच्या माझ्या पाठी बघाल गेट लावलेला आहे एकदम सुंदरपैकी, आणि लाईट पण बघू शकता इकडे एवढी मस्त केलेली आहे.
पूर्व लायटिंग केली.
तर मी तुम्हाला गेट दाखवतो, पहिला इकडे गेट दाखवतो. बघू शकता महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस. आणि बघू शकता इथे सगळे तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये बॅनरमध्ये लावले गेले लागतात. हा जो महाराष्ट्र महोत्सव भरला आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भरवलेला आहे. तर बघू शकता इकडे. तर आपण आतमध्ये एंट्री करू गेटला.
त्यांना एंट्री करत करत जाऊया.
तर बघू शकता इकडे. तर इकडे अजून आता स्टॉल लावायचे बाकी आहेत. आणि इकडे पण बघू शकता इकडे लावलेले आहेत. आणि अतिसुंदर देखावा दाखवणारा केलेला आहे. आता आतमध्ये जाऊन बघूया, चला. तर मित्रांनो बघू शकता आम्ही आतमध्ये पोहोचलेलो आहे. तर पहिला स्टार्टिंगला तुम्हाला दाखवतो आकाश पाळणा. तर आकाश पाळणा आहे, बघू शकता इकडे मित्रांनो. बघू शकता इथे इथे ब्रह्मदेव आहेत आणि बघू शकता इथे जलचित्र आहे. आणि इथे माता संतोषी माताचा, इथे दुर्गा माताचा आहे. आणि इथे बघा, इथे तुम्हाला दाखवतो. आणि इथे कृष्ण आहेत आणि मेन श्री गणेश मंदिर. आणि आपण त्या गणेश मंदिरचा पण दिखावा दाखवलेला आहे. तर बघू शकता इकडे मित्रांनो.
गणेशजीचे आपण मंदिरातली शूट करूया. आपण पहिला मंदिराचं दर्शन आहे. तर मित्रांनो, लावलेले आहेत जलचित्र म्हणजे शंकर भगवान आणि काही कोण कोण काय आता आम्हाला माहिती नाही. तर मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो, बघू शकता आपलं मुख्य प्रवेशद्वारी म्हणजे इथे काहीतरी गेट, हा गेट आहे, हा गेट लावलेला आहे. तर आपण गेटच्या आतमध्ये जाणार आहे. तर मला वाटतंय पाऊस पडून गेलेला आहे, थोडा पावसाने गोंधळ केलेला आहे. तर बघू शकता आता आपण काय काय स्टॉल लावलेले आहेत. तर मित्रांनो,
इथे पाण्याचा स्टॉल लागला, पाण्याचा स्टॉल.
पॉपकॉर्न आहेत आणि पॉपकॉर्नची प्राइस भाई क्या प्राइस है पॉपकॉर्न का? थर्टी पचास का भी है, थर्टी रुपीज़ का भी है. तो अपन स्टा स्टॉल से यहाँ से आपण जाएंगे. तो देखिए इधर आता आपण पुढे जाऊया. स्टॉल सगळे सगळे लावलेले गेलेत. मेन म्हणजे सगळे स्टॉल आहेत आणि खेळायचे इथे बाहेर ठेवलेलं आहे. तर बघू शकता इथे. तर मित्रांनो, हे बघा, ह्या
काही पण घे शंभर रुपयाला.
काही पण घ्या, शंभर रुपयाला स्टॉल लावलेला आहे. चाच्याने स्टॉल लावलेलाच आहे. काही पण घ्या तुम्ही इथं बघा, सेल तुमचा शंभर रुपये लावलेलाच आहे.
चार्जिंग वाली फॅन.
सगळं चार्जिंगवाला फॅन आहे, शंभर घ्या, काही पण घ्या. सगळं लहान पोरांचे लावलेले आहेत. इथं दुर्बीण लावलेले आहे मित्रांनो, बघू शकता. इथे बांगड्याचा स्टॉल लावलेला आहे.
कितीपासून प्राइस आहे?
ये संडे तक.
संडे से लग नहीं नहीं कितना प्राइस है? प्राइस अलग अलग सौ रुपये सब वेगळे
ये सौ रुपये.
तर
वेगळे.
अलग अलग है, सौ वाला भी है, दो सौ वाला भी है, पाँच सौ वाला भी है.
मित्रांनो, बघू शकता अ, बांगड्यांची प्राईस आहे अलग अलग आहे, शंभरपासून ते डायरेक्ट पाचशेपर्यंत आहेत.
ते लेडीज
तर अ, आप देखिए और ये कन्नमवार नगर में महोत्सव भरा है महाराष्ट्र में, तो सब लोग आइए और एंजॉय लीजिए. कानातले झुमके बिमके सगळे आहेत आणि सगळे व्हरायटी तुम्हाला दाखवतो मी.
आपल्या चॅनल दाखवतं बघा, कॉस्मेटिक सामान आहे ते लेडीजले.
आणि लेडीजचं सगळं सामान आहे.
आणि इथे क्लिप क्लिप दिलाय.
तर ताई, अ, काय सांगणार तुम्ही जरा, प्राईस काय आहे जे सगळ्या स्टार्टिंग?
हा, बोला ना. वरती सगळे शं- शंभर ना स्टार्टिंग आहे, वरती सगळे शंभर आहे. माड वगैरे सगळे शंभर आहे आणि हे खालचा सगळं चाळीस मध्ये.
इथे बघा, बघताय आपल्या चॅनल दाखवतो बघा.
कोणताही चाळीस.
यांना मारले एकदम क्लिप क्लिप ठेवले तिथे क्लिप आणि भारीतली क्लिप आहे.
तर मित्रांनो, बघू शकता इथे त्यांनी ताईंनी सांगितलंय सगळ्या व्हरायटी शंभर रुपयाला आहेत आणि हे चाळीस पण स्टार्ट आहे.
मॅडम, काय बोलता तुम्ही? कसं आहे तुम्हाला, कसं रेट आहे तुमच्याकडे?
तर मित्रांनो, मी तुम्हाला जेवढं जेवढं कवर करणार तेवढं तेवढं तुम्हाला दाखवणार.
कसं सर्व शंभर रुपये वाले वेगळे.
आणि इकडे बघा फ्रूट आहे, म्हणजे फळांचं ज्यूस बनवला जातो. तर बघू शकता इकडे. तुमचं पहिलं स्वागत आहे आगरी महोत्सवमध्ये. तर आपण हे मला जाणून घ्यायचं आहे, आपले जे पॅन्डल जे आहेत कसे आहेत?
सगळे हे जे माझे अ, जे काय मटेरियल आहे हे सगळं हँडमेड आहे.
बाहेरचं विकत असं काही नाही. हे सगळं हे हँडमेड ज्वेलरी आहे, ही मोती ज्वेलरी आहे आणि ही लग्नपत्रिकेपासून बनवलेली पेपर ज्वेलरी आहे. पेपर ज्वेलरी.
तर अ, स्वतःच बनवलेले आहेत ना का?
हो, आमचा ग्रुप आहे बायकांचा, त्याच्यामध्ये आम्ही हे प्रॉडक्ट्स बनवत असतो.
तर अ, तर या ताईंचा महिला महिला बचत म्हणजे आहेत म- म्हणजे मैत्रींचा अ, गट आहे.
बचत गट नाही, मैत्रिणींचा ग्रुप आहे.
तर त्यांनी छान पत्रिकापासून ते सुंदर बनवलेले आहेत, झुम लग्न पत्रिकापासून पेपर ज्वेलरीपासून बनवलेले आहेत.
लग्नपत्रिकेपासून बनवलेली पेपर ज्वेलरी बोलतात.
तर मित्रांनो, तर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
हे हँडमेड पर्सेस.
सगळं बघा इथं दाखवलं, पर्स आहेत सगळे. इकडे कोकण फ्रूट पृष्ठ आणि फळापासून इथं बघा कैरी पुन्हा आणि प- पेरूचं सरबत आहे, जिरा मसाला आहे, सगळ्यापासून बनवलेलं आहे, ज्यूस आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो. आणि ताई, कसं आहे ह्यांचं, म्हणजे व्हरायटी काय काय आहे, काय काय आहे तुम्ही?
हे जी आवळा रस आहे नॅचरल, विदाऊट शुगर आहे, जो डायबिटीज वगैरे कंट्रोलसाठी वापरतात.
हां,
हे जिंजर लेमन आहे, डायजेस्टिव्ह. हे मिंट मोजिटो आहे, गुलाब सरबत आहे, आवळा जिरा मसाला आहे, पेरूचं नॅचरल आहे, आवळा आहे, कैरी पण आहे, आंबा आहे, कोकम आहे, सगळे एकशे वीस रुपये बॉटल.
स्टार्टिंग. तर ताईने आपल्याला स्टॉलची माहिती दिलेली आहे, म्हणजे त्या सरबतचे. तर एकशे वीसपासून स्टार्ट आहे. तर कोणी पण या इकडे, कन्नमनगरला रे विक्रोळी स्टेशनपासून जवळच आहे. ब बस पकडली तर चालेल. तर धन्यवाद ताई. तर मित्रांनो, बघू शकता इथे दुसरा स्टॉल आहे. तर काय सांगाल तुम्ही यांचे जे प्राईस जे आहेत?
हे कोकणातले सगळे कोकणातलेच प्रोडक्ट आहेत आमच्याकडे.
तर मित्रांनो, आपले कोकण बंधुच आहेत आणि सगळे शेव लाडू तुम्हाला दाखवतो.
शेव लाडू, शेव लाडू, आंबावडी, हापूस आंबावडी आहे, शेंगदाणा.
सगळे कोकणातले बनवलेले हापूस वाडी आहे. तर कशी यांची प्राईस आहे सगळे स्टार्टिंग, पहिली स्टार्टिंग?
स्टार्टिंग ही पन्नास रुपयाला खाजा आहे, पन्नास रुपये मालवणी खाजा आहे.
हां, तर मित्रांनो बघू शकता पन्नास रुपयाला खाजा आहे आणि
हे कुरमुरा लाड्याचे पॅकेट आहेत. हां हां.
पूर्ण हां, तर बघू शकता इथे त्यांनी दाखवलेले आहेत. आणि हे कसे व्हेरायटी, खोबरा वडी आहे, सगळे त्यांच्याकडे व्हरायटी.
खोबरावडी, खोबरावडी आहे गुळातली.
आणि आपल्या कोकण म्हणजे बोलल्यावरती कोकण म्हणजे सगळ्यात भारी आपला कोकण आहे. तर कोकणापासून ते आपले बनलेले तयार पदार्थ आहेत आणि हे सहसा भेटत नाही आहे. तर घ्या आणि कोणतरी इथं येऊन लाभ घ्या. चला चला काका, धन्यवाद दिल्याबद्दल. इथे ते श्रुती कोकण फ्रूट आणि श्रेष लोणी लोणच्याचं, म्हणजे लोणच्याचं तुम्हाला इथे बघा करवंदापासून बनवलेलं आहे, आंबापासून बनवलेलं आहे, मिरचीपासून बनवलेलं आहे, मिरची लोणच्याचं आहे, लिंबू आहे, लिंबूची मिरची, लसूण, लिंबू गोड आणि आंबेशी आंबोशीचं. तर मित्रांनो बघू शकता इथे. तर दादा काय सांगाल हे तुम्ही
लोणचे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
स्टार्टिंग?
सत्तर रुपये पाव, ऐंशी रुपये पाव आहे, शंभर रुपये पाव आहे. सगळ्या प्रकारचे आहेत.
तर दादानी व्हरायटी सांगितलेली आहे, त्यांची प्राईस सांगितली आहे.
करवंद आहे, फणसाचा पण आहे, फणस आहे, कारल्याचं आहे, मोरावळा आहे, फणसाचं लोणचं आहे, आंबोशी गोडमध्ये पण चार पाच प्रकार आहेत.
तर मित्रांनो हां, तर मित्रांनो बघू शकता. हां, तर दादानी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद दादा तुमचं.
मित्रांनो, बघू शकता उषा वहिनी मसाले म्हणजे आपले कोकणातलेच असणारच, कोकण कौन.
कोकण कणकवली जानवली.
तर मित्रांनो, आपण पहिला आधी हे बघूया. तर काय सांगाल आम्हाला हे मसाल्याची व्हरायटी?
हे आपले क कणकवलीतून घ- घरगुती मसाले आहेत सगळे, मालवणी मसाले आहेत. हा मालवणी साधा मसाला आहे भाजका, मालवणी मिक्स स्पेशल मसाला आहे, मच्छी मसाला आहे. हा मच्छी फ्राय आणि करीसाठी दोन्हीसाठी जाईल. चिकन मसाला आहे, मटन मसाला आहे. त्यानंतर आपल्याकडे चटण्या आहेत, लसूण चटणी आहे, तिळकूट म्हणजे कारळा चटणी आहे, शेंगदाणा चटणी आहे, मिसळ मसाला आहे. त्याच्यानंतर कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, घाटी मसाला आहे, मालवणी मसाला आहे.
तर आपल्या ह्यांच्या सगळ्यांची स्टार्टिंग प्राईस काय म्हणजे?
स्टार्टिंग प्राईज हंड्रेड ग्रामची नव्वद रुपयापासून आहे, ऐंशी ग्रा ऐंशी रुपयापासून आहे. त्यानंतर हळद आहे आपल्याकडे, त्यानंतर अ, काळा मसाला आहे, गोडा मसाला आहे. आपले वर्षाच्या बारा महिने आपण होम डिलिव्हरी करतोय.
तर मित्रांनो, बघू शकता दादांनी माहिती दिल्याबद्दल त्यांचा धन्यवाद. तर चला, बघू शकता यांचा इथे स्टॉल आहे.
कोकणातले एकदम पदार्थ वेगळे वेगळे त्यातले पदार्थ यांनी ठेवले बारीतले एकदम.
तो हा बघा स्टॉल तुम्हाला दाखवतो, गोसावी स्वीट मीठ.
आणि आपल्या चॅनलचा मार्फत तुम्हाला दाखवतो बघा, एकदम बारीतले लोकेशन आहे,
आणि
महाराष्ट्र महोत्सव
बारीतलं आहे.
स्टॉलमध्ये बघू शकता इथे दाखवलेले ते लाडूच आहेत आणि सगळे कोकणाचे आहेत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विक्रोळी विधानसभा आपले लाडके कार्यसम्राट आमदार
ते पण काकाने केलेले स्टॉल मांडलेला आहे, कारण मस्त बनलेले आहेत. तर चला काका, धन्यवाद.
श्री सुनील भाऊ राऊत महाराष्ट्र महोत्सव कार्यक्रम
स्टॉल जो आहे कोकण कुडाळचा सुप्रसिद्ध, पण ते आता ते स्टॉल खोलणार आहे, त्यानंतर येऊ आपण परत आणि दाखवू आपण.
थोड्याच वेळात सुरू होत आहे. जमलेल्या सर्व प्रेक्षकांचे खूप खूप
तर मित्रांनो बघू शकता आंबोळी पीठ आहे, मालवणी वडे पीठ आहे, गणवी कुळथाचं पीठ आहे आणि बघा सगळे कोकणातलेच पदार्थ. आणि आपले जेवढे आहेत ते बंधू सगळे कोकणातलेच आहेत. आणि आपला महाराष्ट्र म्हणजे परंपरा जी आहे ती महाराष्ट्राची कोकणाचीच आहे. आणि बघू शकता हे सगळे तुम्हाला व्हरायटी दाखवतो.
मनपूर्वक आभार मानतो
मित्रांनो, वैष्णव महिला बचत गट म्हणजे बचत गटाचं आणि आसरगाव कणकवली, हे कणकवली म्हणजे कोकणातच आहे.
व आपलं सहकार्य असंच आमच्या सोबत असू द्या इथून पुढे देखील अशी अपेक्षा करतो.
जेवढे आहेत ते बघा सगळे कोकणातले लोणचे ठेवलेले आहेत, तो बघू शकता इकडे.
बारीतले लोणचे
आणि इथे पापड पण आहेत, तर रुचिकर पापड आहेत. आणि या दादांकडे जाणून घ्या आपण. तर दादा, काय सांगाल ह्या माहितीबद्दल? आपले पापड स्टार्टिंगला कसे आहेत?
आपले साठ रुपये पॅकेट आहे. नाचणीचे पापड आहे, पोह्याचे पापड आहे, पालक पापड आहे, मेथी पापड आहे, लसूण पापड आहे, जिरा पापड आहे.
तर दादांनी माहिती दिलेली आहे सगळ्या पापडांची. तर या इथे आगरी महोत्सव महाराष्ट्राच्या इथं आणि विक्रोळी कन्नमवार नगरला.
हा दररोजच्या प्रमाणे आज देखील या ठिकाणी महिलांना विनंती आहे की आपण कृपया लकी ड्रॉचं कुपन काढू नये, म्हणजे सर्वांना संधी प्राप्त होईल.
मित्रांनो बघू शकता चावल पाव, वजडी पाव, बेकर जखमा पाव आणि चिकन चिकन कॉल आणि दिलेले बघा इथं सगळे व्हरायटी
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विक्रोळी विधानसभा क्षेत्राच्या वतीने सन्माननीय कार्यसम्राट आमदार श्रीमान श्री सुनील भाऊ राऊत यांच्या विद्यमाने आयोजित आपण कृपया नको ना अनाउन्समेंट.
बघू शकता. इथे स्टॉल मांडलेलेच आहेत, इथे सगळ्यांचे रेट लावलेलेच आहेत.
तर मित्रांनो बघू शकता इथे हॉटेल मालवणी कट्टा म्हणजे फेमस कट्टा बोलायला गेले की चव एवढी हाताला येणार. तर आपण ताईकडनं जाणून घेऊया आपण सगळे काय काय ते. तर पहिल्यापासून सुरुवात करूया आपण. तर काय सांगशील याच्यात काय?
वजडी आहे, कलेजी, चिकन,
वजडी आहे, कलेजी, चिकन, जवळा आहे आणि
हॅलो चेक, हॅलो हॅलो दादा थोडं बेस चेक चेक.
लिंक तुटते ना बोलता बोलता.
तर मित्रांनो बघू शकता इथे पाया सूप बघू शकता इथे आणि सॉलिड पाया सूप आहे आणि इकडे सगळे लावलेले आहेत इथे बघू शकता इकडे.
पाया सूप, पाया सूप आहे. पाया बघता ना डिशेस.
आणि तर मित्रांनो बघू शकता इथे खेकडा आणि ते काय आहे काय लावलेले आणि आणि प्रॉन्स आहे, चिकन आणि पीस लावलेले बघू शकता इथे सगळे मस मा माशांची व्हरायटी लावलेली आहेत.
किती पेजेस.
सुख के सब साथी में ना
तर मित्रांनो आता ही बघू शकता इथे डिश लावली गेलेली आहे, इथे चिकनची लावलेली डिश आहे. तर बघू शकता इथे.
बाहर की तू माटी फाके, मन के भीतर क्यों ना झांके. उजले तन पर मान किया, उजले तन पर मान किया और मन की मैल न धोई. सुख के सब साथी दुख में न कोई. मेरे राम मेरे राम तेरा नाम एक साचा दूजा ना कोई. सुख के सब साथी दुख में ना कोई.
हम्म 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 हम्म
जवळा फ्राय, सुकं चिकन, चिकन मसाला, सुकं मटन, मटन मसाला, मच्छी कढी, मटन थाली.
हम्म हम्म.
या ठिकाणी ज्यांना
कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, अलविदा ना कहना.
काय पनीर भाजी, पनीर
पनीर पनीर
बीच और सुनी सी बिछड़ जाए कहीं हम अगर, और सुनी सी लगे तुम्हें जीवन की ये डगर, हम लौट आएंगे तुम यूं ही बुलाते रहना, कभी ना कहना, कभी अलविदा ना कहना, अलविदा ना कहना.
भाजी.
कभी अलविदा ना कहना.
मित्रांनो, बघू शकता इकडे ताज्या खवस म्हणजे इथे आहेत. आता आवाज आपल्याला येणार नाही, तर आपण तेवढं शूट करूया. बघूया इथे
कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.
याच्याबद्दल पटकन सांग काय आहे.
खूप छान विजयजी, या दिवशी ऑडिशन मध्ये असं गायलं असतं तर तुम्ही फायनल राऊंडला पोहोचले असता.
तर सगळं आपलं कोकणीच नाशिक. तर मित्रांनो, बघू शकता आपला भाव आहे तर नाशिकवाला आहे, तर त्यांनी ते पदार्थ बनवलेले आहेत.
नंतर मी आमंत्रित करतो प्रमोद डोंगरेजी.
तर बघू शकता आता आपण त्यांचा स्टॉल पण घेतलेला आहे.
प्रमोद सरांना मी आमंत्रित करतो.
स्टॉल असे दाखवू आपण. मित्रांनो, बघू शकता इथं अं, त्यांनी टेस्टसाठी ठेवलेलं आहे. तर आपण बघूया बटाटे चिप्स आहे.
हा बटाटे चिप्स आहे देवी.
तर मित्रांनो, आपण बटाटा चिप्स खाऊन बघूया. आणि वा, छान आहे त्यांचं आणि अतिउत्तम आहे. आणि ही काय आहे? फुल आणि फ्लॉवरचं पण त्यांनी बनवलेलं आहे.
हे फ्लावर आहेत.
तर बघू शकता इकडे, आपण ते पण टेस्ट करूया. छान आहे, एकदम कुरकुरेसारखे लागतात. आणि बघू शकता इकडे
हे बिस्किट आहे.
सगळे बिस्किट बिस्किट लावलेले आहेत.
बिस्किट आहे, हे गव्हाचे आणि गुळाचे बिस्किट आहेत. गर्दी नाही झाली गर्दी.
तर दादाने चांगली माहिती दिलेली आहे.
खेळणे आहेत,
मित्रांनो, बघू शकता इथे सावंतवाडीपासून त्यांचे इथे राहणार आहेत आणि आपले कोकणातलेच आहेत.
मसाजर आहेत, नीमचे कंगवे आहेत,
तर बघू शकता ते.
नीमचे कणगुळे लाटणे आणि आतमध्ये बघताय पुन्हा लाकडा
हे लाटणे आहेत सिसमची.
तर मित्रांनो, बघू शकता इकडे त्यांनी एक चांगल्या मोरवी आहेत.
आणि
बघू शकता गावच्या टाईपमध्ये बनवलेले आहेत. इथे भिंगरी आहे आणि सगळ्या वस्तू लावलेल्या आहेत इथे. तर बघा कसं सगळे लाकडापासून बनवलेले आहेत आणि कोकणातले जे माणसं आपले आहेत ना, आतुरतेने लाकडापासून बनवलेले आहेत.
त्यांना दाखवलं का विरळी विली बकरे
तर मित्रांनो, दादानी चांगली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद तुमचं. ते सगळे टी शर्ट लावलेले आहेत. पाच मिनिटात टी शर्ट तुम्हाला प्रिंट करून देणार मराठी भाषेचा मजेदार. आणि टी शर्टची बघा इथे तुम्हाला लावलेले आहेत, टोटल इथे लावून गेलेले आहेत.
घेतलेले दादा
बघा इथे जसं पाहिजे तसं तुम्हाला देणार तिथे.
पूर्ण स्टॉल वर
आणि बघू शकता इथे व्हॅरायटी एवढी आहेत. बघा, नशीब लागतो कोकणात जन्म घ्यायला आणि हाच जन्म घ्यायला बरोबर कोकणातच लागतो. आणि कोकण म्हणजे बोलल्यावरती चांगला एकदम निसर्ग आहे. तर आपले इथे सगळे जे बघा इथे आहेत. तर काय टी शर्ट म्हणजे प्र ह्याची प्राईस कशी आहे? म्हणजे साडेतीनशे रुपयामध्ये तुम्हाला ते ताबडतोब प्रिंट करून देणार. आणि चांगली गोष्ट आहे, दादानी दिली माहितीबद्दल धन्यवाद तुमचं. तर मित्रांनो, बघू शकता साई कृपा लघु उद्योग. तर बघू शकता इथे आणि आयुर्वेदिकच आहे सगळं. गुडघे, कंबर सगळे तेल इथे दिलेलेच आहेत बघा इथं. आणि सगळे आयुर्वेदिकच सगळे ते लावलेले आहेत. आणि बघा इकडे आणि या ताई आहेत आणि इकडे ते आहेत. तर मित्रांनो, स्टॉल घेतलेला आहे. मित्रांनो, बघू शकता इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले विकास महासंघ सद्गुरू कृपा मुख्य सोनस.
श्री सद्गुरू कृपा.
मित्रांनो, बघू शकता इथे हे सगळं पदार्थ लावलेले आहेत.
मी
पुण्याची श्रीखंड गोळी पण आहे आपल्याकडे.
पुण्यातली श्रीखंड गोळी म्हणजे ही जी आपली ती हां ओरिजिनल.
ओरिजिनल.
तर बघू शकता या दादांकडं स्टॉल लावलेले आहेत, सगळं आहेत.
पेरूवडी पण आहे.
तर आपलं कोकणातलं बोललं तर प्रसिद्ध लय भरपूर चांगलं आहे.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. चला काकांनी सांगितल्याबद्दल त्यांचा धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकता इथे.
हे पापड आहेत तुम्हाला,
तर
हे मका पापड आहेत, मका पापड आहेत आणि नाचणीचे नळे आहेत. हे लहान मुलांसाठी खायला, जेवणाबरोबर आपल्या डाळीसाठी. खाऊन टेस्ट करून बघा. हे मक्या चिप्स आहेत,
तर मित्रांनो आपण जरा टेस्ट करून बघूया याची पण, अतिसुंदर आहे. आणि मक्याचे म्हणजे नाचणी नाचणीचे आहेत, म्हणजे वरती नळ्या खाल्ल्या म्हणजे की आपल्या पहिल्या नळ्या पाच परत नळ्या टाकायच्या आणि खायच्या, तेव्हा लहानपणीची आठवण ते अजून जपलेली आहे आपल्याकडे.
हे मक्याचे आहेत आपले, नाचणी नाही, नाचणीचे आहेत.
छान आहे. दादांनी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. ऑनलाईन पण करू शकता या नंबरावरती, तुम्हाला हा नंबर पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दाखवलेला आहे, तर तुम्ही करू शकता तिथे ऑनलाईन. तर यांना फोन करायचा, तुम्हाला जे काय वेळ पाहिजे ते तुम्हाला ऑनलाईनमध्ये भेटेल. बघू शकता देवगड पेस्ट कंट्रोल. तर पेस्ट कंट्रोलचा यांनी स्टॉल लावलेला आहे. तर आपण जाणून घ्या तर काय व्हरायटी आहे याचे काय.
आज या ठिकाणी महाराष्ट्रातील खऱ्या अर्थाने कोकण समृद्ध अशी ही सांस्कृतिक परंपरा लाभलेली आहे आणि त्याला अनुसरूनच आज जो आपण चित्रपटाच्या रूपाने पाहिला, पण आज सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून दोनामागे अर्थात कोकणच्या सुपुत्रांचा दशावतार हा सोहळा संचालक विजय
पेस्ट कंट्रोलचे प्रोडक्ट्स आहेत दादा, पालींसाठी, मुंग्यांसाठी, मच्छरांसाठी वगैरे सुद्धा येतात. डाग काढायचे स्टेन रिमूव्हर येतो, ऑल स्टेनसाठी येतो. कपड्यावर कसला पण डाग वगैरे पडतो, चायचा, कॉफीचा, इंचा, जो डाग साबणाने वगैरे जात नाही ना, डागावरती फक्त थोडं लिक्विड टाकायचं. घरी ब्रश असतो, स्क्रब असतो, हलका हाताने दादा राब करा. एक दीड वर्षापूर्वीचा पण डाग जाणार, कपडा वगैरे फाटणार नाही. ते कॉक्रोचसाठी जेल आहे, कारमध्ये ठेवायसाठी आहे,
तर मित्रांनो बघू शकता इथं हे जेल आणि पेस्ट कंट्रोलचं लावलेलं आहे सगळं. तुम्ही बघू शकता इथं खटमलसाठी आहे, मच्छरसाठी आहे आणि हे काय
वाढबीसाठी आहे.
तर इकडे सगळे लावलेले आहेत पेस्ट कंट्रोलचे. तर ह्यांच्याकडनं संपर्क घ्या, काय असेल तर आपण लिंक दाखवू आपण.
पुनश्च एकदा शुभेच्छा दिल्या.
सोडून जाते गा, अखेर का तुला दंडवत सोडून जाते गा. दरी दरी तुला मावळ देवा, दरी दरी तुला मावळ देवा, देऊळ धारी अखेर जा तुला दंडवत. तुझ्याशिवाय जगले हसरे कधी पायी अमृत प्याले आता हे आता हे.
मित्रांनो, बघू शकता आता पाऊस पडल्यामुळं सगळा चिखल झालेला आहे आणि गोंधळ झाला आहे. काही शूट करायला येत नाही, त्याच्यामुळं थोडक्यात शूट करतो. हे जे आहे ते बॉल्स म्हणजे तुमचे प्राईज लावलेले सगळे. तर बघू शकता इथे सगळे जे काय तुम्हाला खेळायचे आहे. तर ह्यांची जी प्राईज आहे पचास रुपया. तर हे सहा बॉलची प्र पन्नास रुपये आहेत. तुम्ही जे अंक जिथं जाईल तिथे तुम्हाला त्याची काउंटिंग केली जाईल. चोवीस आला चोवीस, तीस तीस, काय चाळीस, पन्नास. तर इथे बघा, इथे लावलेले आहेत नंबर, ज्या नंबरावरती प्राईज लावलेले आहेत तुम्ही बघू शकता इकडे. आणि शक्यतो खेळा तुम्ही इथे जाऊन. चला
हा, चला, ज्या ताई या ठिकाणी आलेल्या आहेत त्यांच्यासाठी खुश खबर आहे की दररोजच्या प्रमाणे आज देखील दहा.
मित्रांनो, बघू शकता आता आलू वडे आहेत इकडे आणि कारल्याची भाजी आहे आणि इथे ताई बनवत आहेत स्वतः.
आलू वडे यांच्याकडे ठेवले, कारल्याची भाजी भाजी ठेवली.
आणि यांचं फ्रूट हे वैभव लक्ष्मी महिला बचत गट. तर बघू शकता इथे तुम्हाला दाखवले मी.
फूल खिले के पास आ दिल के, दूर से मिल के चैन आए, और कब तक मुझे तड़पाएगी तू, मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया क्या है भरोसा आशिक दिल का और किसी पे ये आ जाए. क्या है भरोसा आशिक दिल का और किसी पे.
बघू शकता इथे बाहेर पण स्टॉल लावलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो स्टॉल. आणि लहान लहान पोरांना खेळणीचं आहे, लेडीजचं तिकडे ठेवलेलं आहे. इकडे बघू शकता इथे या भाई साहबने लावलेला आहे. तर जो हमको बताओ ना इसका प्राइस क्या क्या है? ये क्या है? मिकी माउस क्या है अपना? डोरेमन कौन है?
वन फिफ्टी से स्टार्टिंग है,
तो मित्रांनो बघू शकता आता वन फिफ्टी आहे.
लहान मुलांची टॉयज लावलेत, लहान मुलांची टॉय टॉयज लावलेत.
टू हंड्रेड, थ्री हंड्रेड. सर्व इम्पोर्टेड आहे, वॉशेबल.
तर मित्रांनो बघू शकता दीडशेपासून स्टार्टिंग आहे आणि घ्या चांगले आहेत. आणि काय लेडीजसाठी पण काय घेऊ शकतो पर्स, तर हे बघू शकता इकडे त्यांनी खोलून दाखवले आणि एकदम उत्तम, एकदम छान आहे, मस्त एकदम.
हो, चला आता जाऊया.
तर बघू शकता यांचा स्टॉल आहे, गेटच्या बाहेर लावलेला आहे, तर चांगली गोष्ट आहे. आणि गिऱ्हाईकं पण भरपूर आहेत. तर मित्रांनो आपण आता जाऊया आता आपल्याला, तर मला व्हिडिओ एंड करायची आहे, तर आपण व्हिडिओ एंड करू. तर चला, तर मित्रांनो मी व्हिडिओ शूट केली आहे इथले महाराष्ट्र महोत्सवची, तर मला व्हिडिओ एंड करायची आहे. तर ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. इथेच थांबतो, शुभरात्र, चला.